काय आणलंय?
हे काय आहे?
पुस्तक.
हे कशासाठी?
तू मला वचन दिलं होतं की लग्न झालं की तू शिकशील पुढे.
इश, लोक काय म्हणतील? आपल्यावर तू तू करतील. हे घे तुमचं पुस्तक तुमच्याकडं.
ए सावित्री, ए सावित्री.
बघ बघ, माझ्या मुलाला काय झालंय? जाम ताप आलाय. इथे तर जामच ताप आलाय. इथे तर गोळे नाही. आपण त्या मांत्रिक बुवा त्याच्याकडे जाऊ. हो, चल चल.
हो, या. तुमच्या बाळाला विजेच्या भुताने मारले.
मग आम्हाला काय करावं लागेल?
तुम्हाला बकऱ्याची बळी द्यावी लागेल.
आम्ही काय पण करू, पण आमच्या बाळाला वाचवा.
तुम्हाला बाबावर विश्वास नाही? थोडे पैसे लागतील, मग बाबा बघतील.
हो हो, आम्ही पैसे द्यायला तयार आहोत.
वरच्या डोंगरावर तुम्हाला बोकड्या लागेल.
हो.
देव घ्या, अंगाला दिवसातून चार वेळा लावा.
अरे वैभव, तसं करू नको. व्हिडिओ चालू आहे, त्यात जाणार तुझं तोंड असं.
तुला मी किती बारा सांगितलं होतं की हॉस्पिटलला जा, तू माझं काय ऐकतच नाही.
ताप कमी झालाय आता बाळाचा, बरं वाटतंय. बघा, याचा ताप वाढलाय.
मी आधीच बोललो होतं तुम्हाला की त्याला हॉस्पिटलला घेऊन जा.